कुलवाडी भूषण राजा शिवाजी कोणत्याही जाती धर्माचा द्वेष न करणारे, सर्वांना समान न्याय हक्क देणारे, अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन रयतेचं राज्य सुराज्य स्थापित करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा मुंबईत कुणबी युवाच्या वतीने साजरा करण्यात आला. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईत कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव कुणबी समाजोन्नती संघ मुंबई संलग्न कुणबी युवा आणि कुणबी महिला मंडळ यांच्या वतीने सायंकाळी पाच वाजता कुणबी ज्ञातीगृह, वाघे हॉल, परळ, मुंबई येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात समाज बंधू भगिनी, युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक विजय मोहिते सर यांनी शिवरायांचे स्वराज्य आणि आपला इतिहास यावर भाष्य केले. त्यांनी कुलवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्वराज्य आणि आताचे लोकशाहीतील असलेले संविधानिक राज्य यातील साम्य सांगितले. मोहिते सर यांनी दीड तासाच्या आपल्याला व्याख्यानामध्ये खरे शिवाजी महाराज आणि आपला इतिहास यांचं कथन केलं. शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्या पिढीने जाणून घेतला पाहिजे असे ते म्हणाले. या सोहळ्यास संघाचे सरचिटणीस कृष्णाजी वणे, खजिनदार महेश शिर्के, सहसचिव संजय उमासरे, युवाध्यक्ष व सहसचिव Madhav Kamble, महिला मंडळाच्या सेक्रेटरी दीपिका आगरे, विवाह मंडळ सल्लागारचे पदाधिकारी आणि स उपस्थित समाज बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना वाहिली व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबा, जय संविधान.
जन्मोत्सव सोहळ्याला उपस्थित असलेल्या आपण सगळ्यांचं मी कुणबी समाज संघ संलग्न कुणबी युवा मुंबई पूर्वक स्वागत करतो. आपण कार्यक्रमाच्या दिशेने जात आहोत. मी या विचार मंचावर दिलं, त्यावर चिंतन होणं सगळ्यात जास्त काळाची गरज आहे.
डोळे वटारलेले आहेत, है ना, तिचा रंग काय?
छत्रपती शिवाजी महाराज की. करतोय आणि या उत्सवासाठी विचारमंचावरती उपस्थित सर्व मान्यवर, सरांना लवकर जायचं आहे म्हणून मी कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संघामध्ये गेली दहा बारा वर्ष आपण साजरी करतोय. त्याच्या आधी मला वाटतं वेळेच्या अभावी किंवा कामाच्या योगाने ती होत नव्हती, परंतु संघाच्या कार्यकारिणीने मात्र ह्या गोष्टीला संमती दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती संघात साजरी करावी. मी आदरणीय वणी साहेबांना या ठिकाणी बोललो की तुमची जी शिवजयंती असेल ती मला वाटतं प्रत्येक शाखेत आणि गावागावात होईल अशी आम्ही याच्यावरती विचार करू. आणि सरांनी आता जिथे सांगितलं की आम्हाला भवानी मातेचा इतिहास की निरुक्त मातेचा इतिहास, सर आम्ही सांगलीला गेलो होतो तिथे आम्हाला निरुक्त मातेचा इतिहास सांगण्यात आला आणि त्याच्यानंतर आमची अशी इच्छा होती की सरांना एकदा व्यवस्थित बोलवावं आणि आपला जो इतिहास आहे तो जाणून घ्यावा. कारण अनेक आमच्या आमच्या समाजामध्ये लोककला नावाचा खूप मोठा प्रकार आहे आणि त्या लोककलेच्या माध्यमातून आम्ही जनमानसामध्ये हा इतिहास चांगल्या प्रकारे पोहोचू शकतो. शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे आणि कुलवाडी भूषण म्हणून राजाला म्हणतात आणि ज्या कुलवाडी भूषण म्हणून आम्हाला गावी बोलत नाही, हिनवतात की काय अशा प्रकारे आपल्याला बोलायचे की हे कुलवाडी आहे. परंतु जेव्हा आम्ही महात्मा फुलेंचं चरित्र वाचलं आणि कुलवाडी भूषण का म्हणण्यात आलं त्याच्यानंतर आम्हाला कुलवाडी या शब्दाचा अभिमान बाळगायला लागला. त्या कुलवाडी भूषण छत्रपती शिवरायांची या जयंती आहे आणि वेळात वेळ काढून सर मोहिते सर या ठिकाणी आले, संघाचे आमचे पदाधिकारी वणे साहेब वगैरे हे सर्वजण आले, त्यांनी वेळ दिला, त्या सर्वांचे या ठिकाणी खरोखर ऋणी आहे. आणि त्याचप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी आलात. महाराजांची जयंती अनेक लोक ढोल ताशे आणि नगारे वाजवून करतील, पालख्यांनी मिरवणूक काढून करतील, पण आपण ही वैचारिक जयंती साजरी केली. सर इथे संख्या कमी आहे, पुढच्या वेळेला ही आम्ही कसर भरून काढू. परंतु ज्यात आता जे म्हणालात की भवानी माता असू दे किंवा छत्रपती शिवाजी महाराज असू दे, मातृसत्ता संस्कृती संस्कृती असू दे, ही जाणून घ्यायची आमची खूप उत्सुकता आता वाढलेली आहे आणि आता तो तुम्हाला वेळ द्यावा लागेल. आणि म्हणून मी या ठिकाणी जे उपस्थित राहिले शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि मी कुणबी युवक मंडळाला खरोखर मी आमच्या सहकाऱ्यांना धन्यवाद देईन की आमचे कावणकर साहेब आहेत, भोसलेकर साहेब आहेत, त्या ठिकाणी युवराज आहेत, शेडेकर साहेब आहेत आणि आमचे हॉस्टेलचे विद्यार्थी आणि खास करून आमची रुणाली मॅडम एकदम कमी वेळामध्ये, म्हणजे काल मला वाटतं येऊन ही सर्व तयारी केलेली आहे आणि एका फोनवरती तयारी करतात ते नेहमी. खरोखर सर्वांचं कौतुक आहे, सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मी सरचिटणीस यांच्याकडे माईक सोपवतो. धन्यवाद.